मला नोटिफिकेशन आलं तुमचं. चॉकलेट खाती? चॉकी देऊ? देऊ का तुले? चल चल, ही देते ना अण्णा. देऊ देऊ देऊ. चल, पप्पांना आणून ठेवलंय ना तुला खायला. चल, पप्पांना आणलं दुकानातून मस्त. आरती ताई म्हणता, अगं आम्ही घर शिफ्टिंग केली तेव्हापासून खूप सामान खराब झाले, तुटून फुटून गेले, लय नुकसान झाले बाई, म्हणून नवीन घेतले. नवीन वर्षाची नवीन खरेदी. मग हे थांब ना जरा, एक जानेवारीला घेती मग, आताच कशाला बुक केलं ग? एक जानेवारीला घेती मग. तुटलाच असेल, कारण लय नुकसान होते ग ते सामानाचं. जेव्हा आपण घर चेंज करतो, शिफ्टिंग करतो ना, तेव्हा भरपूर प- आणि दूर कधी असलं ना तर लयच सामानाचं नुकसान होते. बरोबर आहे तुझं, खूप नुकसान झालं असेल. कुसुमताई म्हणता, मनीषाताई मी आले. <laughs> स्वागत आहे कुसुमताई लाईव्हमध्ये परत एकदा. <laughs> झाला का चहा पाणी कुसुमताई? कुसुमताई म्हणता, मनीषाताई कुठे आहे तुम्ही? आहे आहे मी स- कॅमेऱ्याच्या समोरच आहे, पण हे माऊ मोबाईल मागते म्हणून मी असा लपून ठेवला मोबाईल. माझी एक छोटी मुलगी आहे कुसुमताई, तर ती मोबाईल मागते, मग मी असा साईडला त्याच्यावर कपडा ठेवलेला आहे. कपडा ठेवून बॅक कॅमेरा ओपन केलेला आहे आणि मग मी मेसेज वाचते. <laughs> ती मोबाईल मागत होती, तिच्याकडून मी माचीसच्या काड्या घेतल्या तर मोबाईल मागत होती. आरती ताई म्हणता, किती ग भोळी बाई, ती मराठी लिहिला तरी तुला नाही समजले. कधी म्हणती कार्पेट तर कधी म्हणते काय. मग काय म्हणणे तुझं? कार्पेटच म्हणते ना तू? डोरला म्हणते ना तू? डोरला कार्पेट म्हणते ना? कुसुमताई म्हणता, हो का ताई? हो कुसुमताई. तू क कशाला म्हणते मला तेच नाही कळत आहे. थांब. तीन डोरवाला कपाट. हा कपाट, कपाट घेतलं का? तीन डोरवाला कपाट म्हणजे मोठं कपाट घेतलं तू, तीन डोरवाला. मी कार्पेट कार्पेट समजते, आता समजलं कपाट. <laughs> समजलं समजलं आरती ताई आता. हाय करते मावशी, हाय म्हण. बघ चॉकी पाठवली. वाव वाव, चॉकी पाय, वाव चॉकी चॉकी. तुझ्या फ्रॉक दाखव ना, फ्रॉक दाखवून त्या. वाव, चल आपण तिकडे जाऊ. पाणी पाणी खेळती का तू? मम्मा चाल चाल, पम्मा खेळ चाल. नळ देऊ का तुला? नळाजवळ नेऊन देऊ का? नळाजवळ.
आणि सर्दी झाली की मग अ चले ये. दाखव ना, चाल ना आपण मम्मम मम्मम खेळायला जाऊ ना. त्या आरती मावशी आली की चाल दाखव आरती मावशीला मी कशी दिसते का आरती मावशी म्हणा. वा आज मला फ्रॉक घालला होता म्हणा. ओय आला बाई लक्षात तुला फुटले माझी नशीब. चाल चाल, मी देते तुला पाणी खेळायला. चाल हं, चाल. <laughs> फुटले माझे नशीब. निखिल दादा अरे माऊ आली. हा चाल हं, चाल हं, चाल हं, चाल पुढे तर चाल, मी देते ना तुला. चाल हा देते चाल. लाईट लावते थांब. हे घे. हो आली निखिल दादा माऊ. अ हा अन्ना देते ना तुला. अन्ना पाहिजे का? हं, घे. चाल हे आहे. हे घे. चाल पाणी बी घेते तिकडे. मम्मा उचलते चाल. माऊ ये मम्मा उचल. आण ना ते मम्मा इकडे चल.